लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, बघा आता आपल्याला लक्षात येत आहे की लाडक्या बहिणीचे एकत्रित तीन हजार रुपये येणार आहेत आणि कशामुळे येणार आहेत? मग सरकारने जी आर काढलेला आहे, जी आर निघालेला आहे, लाडक्या बहिणी संदर्भातला जी आर आपल्यासमोर आलेला आहे. काल सरकारने तीन हजार एकोणचाळीसशे कोटीचा जी आर काढलेला आहे. मग त्या जी आरनुसार आपल्याला पैसे अजून का नाही भेटले आणि सरकारचा काय प्लॅन आहे? सरकार यामध्ये आपल्याला एकत्रित दोन हप्ते का देणार आहे? एकत्रित दोन हप्ते दिल्यानंतर मात्र काय प्रॉब्लेम होणार आहे आणि आपल्यासाठी आता ही गोष्ट आनंदाची आहे का कशी आहे हे आपल्याला बघायचं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर पडलेला आहे. आपण सगळे जाणतो की ऑक्टोबर जवळपास संपत आलेला आहे, तरी लाडक्या बहिणीचा ना दिवाळीला हप्ता आला ना भाऊबीजीला आला, तर अजूनही आला. मात्र जी आर निघाला आहे, जी आर निघालेला आहे, मात्र ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पैसे सोबत येणार याची शक्यता जास्त आहे. त्याचं कारण काय आहे? एकच कारण तुम्हाला लक्षात येतं की दोन्ही आपल्याला हप्ते जे आहे सोबत द्यावं लागतील. म्हणजेच काय तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये एकत्र येणार आणि या एकत्र येण्यामागे काही तर कारण असेल ना. मग सरकार तुम्हाला आतापर्यंत भाऊबीजेचे गिफ्ट देऊ शकलं असतं, मात्र का नाही दिलं? सोबतच सरकारला का पैसे द्यायचे आहेत हे लक्षात घ्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ऑक्टोबरच्या हप्त्याची जास्त प्रतीक्षा होती, मात्र भ्रमनिराश झाल्याचं आपल्याला बघायला भेटतं. ऑक्टोबर महिन्यात हप्ता कधी येणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. दरम्यान आता ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर जाताना आपल्याला दिसत आहे. त्याच्या मागचं मोठं आणि स्ट्रॉंग कारण आहे, कारण जी आर ऑलरेडी पडलेला असून सुद्धा ऑक्टोबर महिना संपला तरी पैसे आले नाहीत, त्यामुळे महिलांमध्ये खूप नाराजी आहे. आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच याचं कारणही ठोस समोर आलेलं आहे. मग तुम्हाला आनंद होईल याचं कारण ऐकून, कारण आता ऑक्टोबर तर सरला, ऑक्टोबर महिन्याचा आज शेवटचा दिवस आहे, उद्यापासून नोव्हेंबर महिना सुरुवात होणार आहे. त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता पुढच्या महिन्यात मिळणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत. मग तुम्ही म्हणतात असं का जी आर आला, ऑक्टोबरचा हप्त्याचा पैसा का नाही दिला, भाऊबीजीला का नाही दिली? तर त्याच्या मागचं ठोस कारण मी तुम्हाला सांगतो. या बघा, पुढच्या महिन्यात सुरुवातीला पंधरा दिवसात पैसे येऊ शकतात. म्हणजे काय, येत्या पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला जे आहे पैसे भेटणार आहेत आणि तीही एकत्रित तीन हजार रुपये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढच्या महिन्यात होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर तुम्हाला निवडणुकीआधी पैसे दिले जातील. निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे कोणताही निधी दिला जाणार नाही. यामुळे निवडणुका लागण्यापूर्वी महिलांना पैसे दिले जाण्याची शक्यता आहे. कसं असतं, एकदा आचारसंहिता लागू झाली की आपल्याला पैसे सरकारचे भेटत नसतात. आचारसंहितेमध्ये पैसा भेटत नसतो. आचारसंहिता महिना महिनाभर चालू शकते, पंधरा दिवस चालू शकते आणि यामुळे सरकार कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही.
कारण ज्या लाडक्या बहिणीसाठी योजना सुरू केली त्याच लाडक्या बहिणीला इलेक्शनच्या तोंडावर जर सरकार पैसे देऊ शकत नसेल, खुश करू शकत नसेल, तर त्या योजनेचा काय फायदा आणि याचा फटका गव्हर्नमेंटलाच बसू शकतो. म्हणून सरकार आता तुम्हाला खुश करण्याच्या तयारीत आहे. खुश कशा पद्धतीने, तर एकत्रित पद्धतीने दोन हप्ते सोबत देण्याच्या तयारीत आहे. आणि दोन हप्ते म्हणजे कोणते, तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवर गेला, परंतु आता नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्र येणार असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे पुढच्या महिन्यात कदाचित महिलांना पंधरा तारखेच्या आतमध्ये तीन हजार रुपये एकत्र खात्यावर पडणार. नोव्हेंबर ते जानेवारी या कालावधीत निवडणुका होणार आहेत. बघा, लक्षात घ्या, नोव्हेंबर ते जानेवारी, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे मध्ये दोन ते तीन महिन्याचा जे आहे पिरियड जाणार आहे. त्यात जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. यामुळे आचारसंहितेच्या काळात कोणत्याही योजनेअंतर्गत आर्थिक मदत दिली जात नाही, ही मात्र बाब आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. त्यामुळे हे दोन हप्ते एकत्र देत असल्याची चर्चा जी आहे सगळीकडे होत आहे आणि यामुळे जे आहे आपल्याला लक्षात येतं, दोन हप्ते सोबत येणार असल्याने लाडक्या बहिणीचा पैसा सरकारने सध्या होल्डवर केलेला आहे. त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं. आता मात्र आता कोणत्या आधारे जे आहे आपल्याला पैसे भेटणार आहेत, म्हणजे काय, तर ई के वाय सीच्या आधारे भेटणार आहेत का ई के वाय सी न करता? तर याचं साधं उत्तर आहे, ज्यांनी ई के वाय सी केली त्यांना पैसे भेटणारच आहेत. मात्र ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे त्यांना सुद्धा सोबत पैसे भेटणार आहेत. कारण स-, आपल्याला सांगितलं होतं आदितीताईंना सतरा सप्टेंबर सतरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी करा आणि आपल्याला त्या अगोदर जे आहे पैसे भेटायचं लक्षात येतं सुरुवात होणार. आता पैसे कधीपर्यंत भेटणार, तर येत्या पंधरा दिवसात. मात्र तुम्हाला जर आयडियली सांगायचं झालं, दर महिन्याचा अंदाजा सांगायचा झाला तर सात ते नऊ तारखेपर्यंत पैसे भेटतात. म्हणजे काय, तर तुम्हाला एक महिना अगोदर नोव्हेंबरचे पैसे भेटणार, एवढं लक्षात ठेवा. आता मात्र नोव्हेंबरचे पैसे भेटल्यानंतर डिसेंबरचे पैशाला मात्र तुम्हाला जानेवारी उघडू शकते. आणि जानेवारी म्हणजे काय, तर नोव्हेंबरचा एक महिन्यामध्ये गेला त्याचे तर पैसे भेटणार, पण ते महिना आता रिकामा गेला, कारण थ्री अगोदरच पैसे भेटणार आणि डिसेंबरचा महिना वा-, मध्ये जाणार, मग कोणता येणार, तर जानेवारीचा महिना. तर जानेवारीच्या महिन्यामध्ये जर पैसे भेटले तर तुम्हाला पैसे जवळपास दोन महिन्यानं भेटल्यासारखे भेटणार. म्हणून सरकार जे आहे तुम्हाला एकत्रित दोन हजार रुपये देणार आहे, तीन हजार रुपये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला म-, म-, नोव्हेंबरचे पैसे ॲडव्हान्स स्वरूपात भेटायला पाहिजेत. कारण जर नोव्हेंबरचे पैसे दिले नाही तर, तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे काय, तर पुढचा हप्ता यायला आपल्याला जानेवारी उघडेल आणि जर जानेवारी उघडली तर विशेष संपून जाईल तिथे, कारण जानेवारीच्या, अ, ब-, पुढचा भागचं काहीच नसतं.
जानेवारीला जे आहे पुढे जे आहे काही काही आहे त्याच्यामुळे तीन महिन्याचे पैसे एकत्र भेटू शकत नाही, तर आपल्याला भेटणार फक्त एकाच महिन्याचे, ते म्हणजे नोव्हेंबरचे. म्हणून सरकार जे आहे तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे ॲडव्हान्स पैसे देणार, ज्यामुळे जानेवारी डिसेंबरचे पैसे तुम्हाला देऊ शकतात आणि मग मात्र जानेवारीच्या शेवटी किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात जे आहे जानेवारीचे पैसे भेटणार. मात्र त्या पैशासाठी तुम्हाला ई के वाय सी करणं आवश्यक आहे. आता मी परत एकदा सांगतो कोणत्या पैशासाठी ई के वाय सी करणं आवश्यक आहे. तर बघा, आत्ता जे भेटणार आहेत ते ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रितपणे दोन हप्ते आपल्याला भेटणार आहेत. त्यासाठी ई के वाय सी करायची गरज आहे का? केली तर चांगली, नाही केली तरी आपल्याला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे एकत्रित भेटणार आहेत. त्यासाठी ई के वाय सी बंधनकारक नाही आहे. मात्र ज्यावेळेस इलेक्शन संपत्याल जानेवारीमध्ये, डिसेंबर जानेवारीचे पैसे द्यायची वेळ येईल, त्यावेळेस मात्र परत एकदा दोन महिन्याचा लोड सरकार जर एकत्रित द्यायचा असेल तर मात्र दोन महिन्याचे एकत्रित देतील. मात्र तोपर्यंत आपल्याला ई के वाय सी कंप्लीट करणं अनिवार्य आहे. त्यावेळेस ई के वाय सी केल्यावरच पैसे भेटणार, एवढी गोष्ट मात्र डोक्यात ठेवा. जर त्यावेळेस तुमची ई के वाय सी नसेल तर तुम्हाला हप्ता भेटणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता प्रश्न येतो की दोन महिन्याचे पैसे कधीपर्यंत भेटतील? तर दोन महिन्याचे पैसे आपल्याला ह्या सात ते नऊ ते दहा तारखेपर्यंत भेटतील. आता तुम्हाला ते कसे पुरवायचे आहेत, तर कसे ठेवायचे आहे, तर ते तुमच्या मनावर आहे. मात्र नोव्हेंबरनंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्याच्या दोन महिन्याच्या जवळपास पिरियडमध्ये तुम्हाला परत आचारसंहितेमध्ये कोणताही हप्ता भेटणार नाही. तुम्हाला आचारसंहिता लागल्यावर काहीच भेटणार नाही. त्यामुळे सरकारच्या या योजनेचा फायदा जर आपल्याला व्यवस्थित घ्यायचा असेल तर मात्र एकदा हे पैसे आले की आपल्याला ई के वाय सी करणं बंधनकारक असल्यामुळे ई के वाय सीची शिथिलता परत एकदा सरकारने हटवून ई के वाय सी करणं ठेवलेलं आहे. मग आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला या अगोदरच्या पैशासाठी ई के वाय सीची गरज नाही, नाहीतर पुढच्या पैशासाठी ई के वाय सी करणं आवश्यक आहे. आता लाडक्या बहिणींनो, दीड हजार रुपये एकत्र भेटण्याचे कारण जर तुम्हाला आणखीन सांगायचे झाले तर पहिलं कारण तर आचारसंहितेचं आणि इलेक्शनचं मेन. दुसरं कारण आहे तुमच्या मतदानाचं, कारण तुम्ही मत करताल तेव्हाच तुम्हाला पैसे भेटतील, तेव्हाच तुम्ही मत करताल आणि यानंतर मात्र एकत्र तीन हजार भेटल्यावर तुम्ही आनंदाने मत करताल. आणि असं सरकारला वाटत असतं, कारण सरकार तुमच्यासाठी स्कीम लावतं तर ह्याच्यासाठीच लावतं की सरकारचाही फायदा झाला पाहिजे आणि तुमचाही फायदा झाला पाहिजे. म्हणून तुम्हाला दोन महिन्याचे पैसे एकत्र देऊन सरकार ही खुश गिफ्ट देणार आहे आणि त्याचमुळे जे आहे भाऊबीजीचं गिफ्ट आपल्याला भेटलं नव्हतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.